तुम्हाला म्हणजे बाकी सगळ्यांबद्दल आहे तशी गॅरंटी फडणवीसांबद्दल की ते भूमिका बदलणार नाहीत, अजित पवार भूमिका बदलणार नाहीत, शरद पवार भूमिका बदलणार नाही? मला वाटतं हा प्रश्न वारंवार मनसेला विचारला जातो. वेर ॲज सर्वात जास्ती भूमिका बदलल्या असतील तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी बदलल्या. ते म्हणाले राष्ट्रवादीबरोबर युती नाही, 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 आपत परिस्थितीत नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, आम्ही युती करणार. त्याच राष्ट्रवादीबरोबर पहाटे तुम्ही शपथविधी केलात. बरं, अजित पवार साहेबांवर मोदी साहेब बोलले की हा भ्रष्टाचारी माणूस आहे, त्याला तुम्ही सत्तेत घेतलं. मग ही भूमिका बदलली का नाही बदलली? इतके सगळ्या महाराष्ट्रात गोष्टी घडतायत आणि मला असं वाटतं एखाद्या गोष्टीचं कौतुक केलं म्हणजे भूमिका बदलली असं नाही. हां, दोन हजार एकोणीसला आम्ही मोदी साहेबांना लोकसभेच्या वेळा पाठिंबा दिला. तो का दिला त्याची कारणं आम्ही सविस्तरपणे सांगितली, असं नाहीये की नाही सांगितली. पण आज आम्ही जेव्हा कारणं सांगितली तुम्हाला की ह्या या कारणासाठी आम्ही पाठिंबा दिला, त्याच्यातले दहा मुद्दे राजसाहेबांनी मला वाटतं शिवाजी पार्कच्या शिवतीर्थावर जी सभा झाली त्याच्यामध्ये सांगितलेले की आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय, पण या दहा गोष्टी मला महाराष्ट्रासाठी पाहिजे, ह्या दो दहा गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय. मला असं वाटतं तसं काही फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांमध्ये तसं काही डिस्कशन झालं नाही. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला हा सगळा हे झाला त्यावेळेला सगळ्यांनीच भूमिका बदलल्या ना, जो काय प्रकार झाला तो म्हणजे शिवसेनेनी भाजपबरोबर युती करून निवडणूक लढवली, नंतर काँग्रेसबरोबर जाऊन त्यांनी आघाडी केली, त्यांनी भूमिका बदलली नाही का? त्यांनी पण बदलली. काँग्रेसने भूमिका बदलली नाही का? जी काँग्रेस शिवसेनेला पाण्यात बघत होती ती काँग्रेस शिवसेनेबरोबर गेली, मग काँग्रेसने भूमिका बदलली नाही का? मग आरोप मनसेवरच का, इतर लोकांवर का नाही आरोप? हा माझा प्रश्न आहे.
मला जोडून प्रश्न आहे, दोन हजार नऊला पक्ष स्थापन झाल्यानंतर जेव्हा पहिली विधानसभा निवडणूक मनसे लढली, तेरा सीट आले, मग तेरा सीट थेट शिवसेनेच्या कापल्या गेल्या. तो इतिहास पालिका मागच्या पालिका निवडणुकीला पण राहिला. अनेक सीट ज्या आहेत मुंबईतल्या आमदारकीच्या ह्या शिव मनसेमुळेच गेल्या आणि शिवसेनेचं बहुमत कमी झालं. म्हणजे आता त्याला काय तुम्ही कसं करणार, तो कसा पॅच भरून काढणार?
म्हणजे मला सॉरी मला प्रश्न
तुम्ही जेव्हा जेव्हा स्वतंत्र लढला तेव्हा शिवसेनेला म्हणजे उबाठा पक्षाला नुकसान झालेलं आहे.
हम्म म्हणून तर एकत्र आलो ना की त्यांनाही होऊ नये आम्हालाही होऊ नये नुकसान म्हणून.
ते जर तुम्ही
पण मग बावन्न जागा ज्या आहेत ते सगळेच म्हणतात की तुमच्याच पक्षातले म्हणतात की खूप कमी जागा घेतल्या, अजून जागा अं, घ्यायला पाहिजे.
नाही, माझा थोडा वेगळा दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये. मला असं वाटतं किती पेक्षा कुठल्या हे महत्त्वाचं होतं. जागेचा आकडा तीस आहे, चाळीस आहे, वीस आहे, पंचवीस आहे का बावन्न आहे हा महत्त्वाचा विषय नाही. ज्या जागा आमच्याकडे आल्यात त्यातल्या आम्ही किती निवडून आणू शकतो हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे कितीपेक्षा कुठल्या हे महत्त्वाचं होतं. ठीक आहे, आता ते जागा वाटप ही प्रोसिजर टोटल पार पडलेली आहे, त्यामुळे मला वाटत नाही आता की ते योग्य ठरेल की त्याच्यावर पूर्ण भाष्य करावं असं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.